मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अनघा ही अभिची कानउघडणी करत म्हणते, अजूनही तुला sanjana बरोबर का वाटते मला कळतच नाही. अरे तिने आपल्या ताईचा संसार उद्ध्वस्त केला आणि इकडे या घरात आली, ताईचं सक्सेस तिला बघवतच नाही आहे. अरे तुला सांगू का अभि, तिने काय काय केलं आहे. तुझी अपेक्षा करतो ना आमच्याकडून की तिच्याबरोबर चांगलं वागावं, परंतु sanjana तशी नाही आहे. एखाद्याचं सक्सेस बघवत नाही, त्यांना जर सक्सेस तसं मिळालं नाही तर दुसऱ्यालासुद्धा त्या आनंद घेऊ देत नाही त्याचा. आणि मग त्या बाईशी तरी काय संबंध ठेवायचा आणि त्यांचा तरी काय संबंध आहे या घराबरोबर. अरे sanjana ताईंनी काय केलं मागे माहिती आहे ना, खोट्या सह्या घेऊन हे घर नावावर करण्याचा स्वतः प्रयत्न केला. त्याचबरोबर आजी आप्पांना तिने फसवलं, आजी आप्पांचं खाणं काढलं. हे योग्य आहे का मला सांग बरं. अभि म्हणतो ते तर योग्य नाही आहे, परंतु आई ना नुसती या घरात इंटरफेअर करते, आम्हाला सोडून गेली ती गेली, परंतु आता sanjanaला सुद्धा ती सतत त्रास देत असते. आणि sanjanaचं तरी काय चुकलं, मला हेच म्हणायचं आहे. या घरात हक्क तिला मिळत नाही आहे, तेव्हा कोणता हक्क पाहिजे अजून त्यांना? ताईचा संसार उद्ध्वस्त करून ती बाबांची बायको झाली, मग अजून कोणता हक्क हवा आहे? या घरची सून आहे ना. आणि अजून एक गोष्ट सांगते हा अभि, ताईने या घरासाठी जेवढं काही केलं आहे ना, sanjana काहीच करत नाही आहे, म्हणून त्या कुणालाच आपल्याशा वाटत नाही आहे. तुला समजते ना ही गोष्ट? त्यावेळी तिने काय करायला हवं, ती जे करते ना ते बरोबरच करतीये. अभि सारखा सारखा तिची बाजू घेतो आणि म्हणतो की तिचा हक्क तिला मिळालाच पाहिजे. तेव्हा अनघाला आता धक्का बसतो. ती म्हणते, अभि तू हक्काच्या गोष्टी करतोस का रे? त्यावेळी तो म्हणतो, मग काय करू, मी हक्काच्याच गोष्टी करतोय, मला माझा हक्क हवाय. जसा sanjana आंटीला हवाय ना तसा मलाही माझा हक्क हवाय, कारण मी हक्क हा दाखवणारच. तुला माहिती आहे ना, जर बिल्डरला दिली तर खूप मोठा टॉवर इथे उभा राहू शकतो आणि मी तो हक्क मिळवणारच आहे. ईशालासुद्धा तिचा हक्क हवा आहे, तुम्हाला काय करायचं ते करा. त्यावेळी अनघा म्हणते, परंतु असं घर पुन्हा मिळणार नाही. तेव्हा अभि म्हणतो, पण या जुन्या घरात आहे तरी काय? तेव्हा आता उगीच अभिबरोबर वाद घालायला नको. ती काहीही न बोलता तेथून जाते. त्यावेळी आता अभि रागातच अनघाकडे पाहतो. तर दुसरीकडे आता अनिरुद्ध हा कामावर निघालेला असतो. तेवढ्यातच sanjana तेथे जाते आणि रागातच तिला म्हणते, काय रे, काय चाललंय काय तुझं? मला कळत नाही Arundhatiची तू बाजू सतत का घेतोस? तो म्हणतो, हे बघ sanjana, तू जे केलं आहे ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. तुला काय गरज होती ते हे सगळं करण्याची? अगं माझा अभिसुद्धा यामध्ये गोवला गेलाय, तुला कळतं का काही? त्याचा अख्खा अजून करिअर बाकी आहे. मग आता sanjana म्हणते, कसं आहे ना, अरे Arundhatiला तू डिवोर्स दिला खरं, तू अजून तुझ्या मनातही Arundhatiबद्दल खूप सॉफ्ट कॉर्नर आहे. अरे दरवेळी मी पाहते सारखा आपलं Arundhati Arundhati करत असतो, कधीतरी बायको म्हणून मलाही हक्क दे. अरे दुसरा नवरा मेल्यानंतर कोण असं पहिल्या नवऱ्याच्या इथे येऊन राहतं सांग बरं जवळ.
त्यावेळी आता तो म्हणतो ती इथे राहत नाही आहे आणि मला Arundhati चं काही घेणं देणं नाही, परंतु तू माझ्या मुलांना या प्रकरणामध्ये ओढतेस ना, म्हणून मला राग येतो sanjana तुझा. आता घसा ताणून ताणून sanjana ही म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेव, अरे तुमची मुलं या घरात आहेत ते ठीक आहे, परंतु तुझी बायको म्हणून एक या घराची सून म्हणून मला काय हक्क आहे या घरात सांग ना. तुमच्या मुलांमुळे तुमचं नातं अजूनही जिवंत आहे, पण ती या घरात आलेली मला अजिबात आवडत नाही अनिरुद्ध. अरे तुमच्या 26 वर्षाच्या संसारापुढे माझं 12-13 वर्षाचं प्रेम कसं फिकं पडतं रे अनिरुद्ध, मला कळतच नाही आहे. आणि सगळं काही सक्सेस तिलाच कसं मिळतं मला कळतच नाही. अजून एक गोष्ट, माझे सासू सासरे हक्काचे जे आहेत ते तिला मुलगी मानतात, हे मी कसं सहन करू? अजून एक गोष्ट लक्षात ठेव, हे बघ, तिचं सक्सेस मी कधीच पाहू शकत नाही. ती ज्या स्पीडने वर जाईल ना त्या स्पीडने मी तिला खाली खेचणार आहे. तिने माझ्या मुस्काटीत मारली होती, मी तिला कधीच सोडणार नाही. हे बघ, तुला साथ द्यायची असेल तर दे, परंतु मी तिची आता पाठ सोडणारच नाही आहे. कारण माहिती आहे का, मला तिचा खूप राग येतो, तिरस्कार येतो. तेव्हा अनिरुद्ध एकदम शांत होतो, तो काहीच बोलत नाही. दुसरीकडे यश आता बाहेर निघालेला असतो, तेव्हा आप्पा विचारतात, काय रे यश कुठे निघाला, आपल्या कॉलनीमध्ये दहीहंडी फोडायची आहे की नाही? मग आता यश म्हणतो, कसं आहे ना आप्पा, अहो अगोदर आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा कॉलनीमध्ये खूप मुलं असायची, आम्ही खूप धमाल करायचो, परंतु आता तशी धमालच राहिलेली नाही आहे. कारण सर्वजण आहेत ना आमच्या इच्छे तरी ते सर्वजण तिकडे परदेशामध्ये शिकायला गेले आहेत आणि तिकडे स्थायिक होऊन नोकरीसुद्धा करतायत. कॉलनीतली ना मज्जाच गेली आहे, पूर्वीचे दिवसच वेगळे होते. आता राहिलेत ना ते फक्त वयस्कर माणसं आणि ते सुद्धा आपले एकदम शांत असतात, कारण घरात कुणी नाही, दोघे नवरा बायकोच फक्त, आणि मग आपली मुलं नातवंड सगळी कुठे परदेशी. आप्पा म्हणतात, हो ना, मलाही त्यांची खूप काळजी वाटते. आता सकाळी ना दिघे भेटले होते तर ते काय सांगत होते, बाथरूममध्ये गेलो आणि अचानक माझा पाय घसरला, तर मग माझ्या बायकोला कसा मी लगेच आवाज देणार, कारण तीसुद्धा आता थकली आहे. घरात कुणी असं काम करायला नसताना मग खूप टेन्शन येतं, काय करावं ना कळत नाही, बाथरूममध्ये जाण्याची सुद्धा भीती वाटते, कारण आता वय झालं आहे. मग आता यश म्हणतो, हो ना आप्पा, आपण ना असं काहीतरी ना ह्या सगळ्या सिनियर सिटीजन्ससाठी काहीतरी करायला हवं. त्यावेळी आप्पा म्हणतात, आता आपल्या घरात सर्वजण आहेत म्हणून काही वाटत नाही आम्हाला, परंतु बघ ना कॉलनीमध्ये कुणी राहिले का, एक दोन तरुण मुलं सोडली तर सगळे सिनियर सिटीजन्स आहे. लॅप्टर क्लबमध्ये गेल्यानंतरसुद्धा अशा खूप चर्चा होतात. तेवढ्यातच आरोही तेथे येते आणि म्हणते, अहो आप्पा तुम्हाला सांगू का, माझी एक मैत्रीण आहे, ती ना ओल्ड एज होममध्ये काम करते. ती मला म्हणाली होती की आम्ही तिथे काम करतो ना तेथे सिनियर सिटीजन्स खूप सेक्युअर असतात आणि ती इमारत ना खास सिनियर सिटीजन्ससाठी बांधलेली आहे. तिथे असणारं जेवण अगदी उत्तम असतं आणि अगदी रिजनेबल प्राईजमध्ये.
म्हणजे बाथरूममध्ये गेलं तरी तेथे बेल असते, काही झालं बाथरूममध्ये पडलं तर लगेच ती बेल वाजवायला, म्हणजे एकदम सेक्युअर लाईफ तिथे जगता येतं. त्यावेळी आता यश म्हणतो, हे तर खूप छान आहे ना. आप्पा म्हणतात, मी ना सर्व सिनियर सिटीजन्स बरोबर बोलतो, आता संध्याकाळी माझ्या मित्रांबरोबर बोलतो. आणि यश म्हणतो, आप्पा आपण एक काम करू शकतो, हे करू शकलो नाही ना त्यांच्यासाठी तर सगळीकडे कॅमेरे तरी बसवून घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या सोसायटीवाल्यांना समजेल की त्यांना काही प्रॉब्लेम असेल तर ते आपल्याला दिसेल, आपण त्यांची लगेच मदत करायला जाऊ. आप्पा म्हणतात, मी संध्याकाळी लगेच बोलून घेतो त्यांच्याबरोबर. तेवढ्यातच Arundhati धावतच आता तेथे येते आणि म्हणते, अहो आप्पा ऐका ना. Arundhati च्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहतच आता सर्वजण म्हणतात, थांबा थांबा जरा, अगं काय चाललंय काय तुझं? आप्पा म्हणतात की कारण तू पडशील ना. तेव्हा ती म्हणते, अहो फूड कॉर्पोरेशनमधून पत्र आलं आहे आणि त्यांना सगळा हा प्रकार समजला आहे, त्यांनी रेस्टॉरंट पुन्हा चालू करायला सांगितलं आहे. हे ऐकताच आता सर्वांनाच खूप आनंद होतो. यश म्हणतो, आई ही न्यूज जरी असेल ना तरीही मला काय वाटतं माहिती आहे का, sanjana ने आणि मिहिकाने पर्सनली तुझी माफी मागावी, त्यांनी जे केलं आहे ना ते चुकीचं आहे पूर्णपणे, आणि त्यांनी माफी मागितल्याशिवाय, पेपरमध्ये बातमी छापल्याशिवाय माझं मन काही शांत होणार नाही. Arundhati आता विचार करू लागते. Arundhati पुन्हा आप्पांचा आशीर्वाद घेते. आप्पा तिला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतात. तर आरोही आणि यश कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणतात. त्यानंतर Arundhati आता रेस्टॉरंटमध्ये जाते आणि सगळं काही व्यवस्थित आवरून ठेवत सर्व स्टाफला म्हणते, फायनली आपलं रेस्टॉरंट पुन्हा सुरू झालं. आता सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो, काम करण्याचा उत्साह असतो. दुसरीकडे आता Arundhati ही रेस्टॉरंटमध्ये येते. तेथे आल्यानंतर आता सर्वांना म्हणते की आपलं रेस्टॉरंट नव्याने फायनली पुन्हा सुरू झालं. त्यावेळी आता सर्व स्टाफचे अगोदर ती आभार मानते की एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही मला एवढा मोठा आधार दिला, माझ्या बाजूने अगदी खंबीरपणे उभा राहिलात. मग आता सर्वजण म्हणतात, तुम्ही आम्हाला माहिती आहे कसं काम करता, त्यामुळे आमचा सर्वांचा तुमच्यावर विश्वास होताच. मग आता असं म्हटल्याबरोबर Arundhati म्हणते की आता इथून पुढे नवीन जोमाने काम करायचं आहे तुम्ही आता. मग आता तुम्ही कुठे जाणार असं निशा विचारते. तेव्हा Arundhati म्हणते, मी उद्यापासून येणार नाही आहे, कारण मिहीर सर आता अमेरिकेहून पुन्हा इकडे येत आहेत, त्यांना रेस्टॉरंट सोडून राहणं अजिबात जमत नाही आहे. त्यावेळी आता सर्वांना खूपच आनंद होतो. मग आता Arundhati पुढे म्हणते, आपण त्यांचं welcome करूयात. तेव्हा निशा म्हणते, हो अगदी ग्रँड welcome करूयात आपण त्यांचं. Arundhati म्हणते, हो ठीक आहे. त्यावेळी आता पुढे ती म्हणते, मी एक डिसिजन घेतला आहे, कारण मला हे रेस्टॉरंट नाही जमणार पाहायला.
कारण माझ्यावर सुद्धा खूप जबाबदाऱ्या आहेत आणि मिहीर सर येत आहेत ना, त्यांच्याशिवाय या रेस्टॉरंटला चांगलं नाव कोणीही देऊ शकत नाही. माझ्यामुळे बिचाऱ्याला खरंच खूप काही सहन करावं लागलं आणि आता तो येतोय तर सांभाळेल तो. मग आता सर्वजण फोर्स करू लागतात, नाही मॅडम, तुम्ही आम्हाला हव्या आहात, तुम्ही आणि मिहीर सरसुद्धा. Arundhati म्हणते, मी कधी कधी भेटायला येत जाईल की तुम्हाला, तुम्ही का काळजी करताय? आणि तुम्हीसुद्धा मला विसरायचं नाही हां, तुम्हीसुद्धा मला भेटायला यायचं म्हणजे यायचं. तेव्हा सर्वजण आता ठीक आहे असं म्हणतात. मग आता Arundhati सर्व रेस्टॉरंटवरून पुन्हा एकदा नजर फिरवते आणि पाहतच राहते. तर दुसरीकडे बिल्डर हा घरी आलेला असतो. त्यावेळी अनिरुद्ध, ईशा आणि अभि तेथे असतात. मग आता घरी आल्याबरोबर तो म्हणतो, अरे वा अनिरुद्ध सर, तुमचं घर तर खूप मोठं आहे आणि अंगण तर विचारूच नका. अहो आजकाल कुठे मिळतं एवढं मोठं अंगण? मुंबईमध्ये पाहायला तरी आहे का अंगणाची कॉन्सेप्ट? पहा ना, इथे खूप मोठी जागा आहे आणि घर हे तर जुनं झालेलं आहे, पण घर अप्रतिम आहे हा तुमचं. जुनं घर म्हणजे काही विचारूच नको. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, हो आमचं वडिलोपार्जित हे घर आहे. त्यावेळी आता या घराच्या जागी टॉवर उभा राहू शकतो का असं अभि विचारतो. मग आता अनिरुद्धला बिल्डर सांगतो, हो नक्कीच टॉवर उभारू शकतो, इथे आपण 10-12 मजली टॉवर नक्कीच उभारूयात आणि काय करूयात की तुम्हाला वरचे 2 मजले देऊयात. तेव्हा हे ऐकताच आता अभि आणि ईशाच्या तोंडाला लगेच पाणी सुटतं. मग आता बिल्डर म्हणतो, काहीही झालं तरी इथे टॉवर उभा राहू शकतो आणि आम्ही इथे एका टॉवरचं काम कंप्लीट केलं आहे. अगदी ॲम्युनिटीज वगैरे तुम्ही पाहू शकताय. मी अगदी मोठे मोठे पेंट हाऊस बनवतो आणि त्याचबरोबर ॲम्युनिटीजसुद्धा तुम्ही जाऊन पहा. शेजारचं टॉवर आपण पाहायला जाऊयात. अगदी 2 वर्षात आम्ही कंप्लीट केला आहे तो टॉवर. तर म्हणून आता अनिरुद्धला तो खूपच काही सांगत असतो आणि मी कशा प्रकारे काम करतो, त्याचबरोबर मी तुम्हाला प्रत्येकाला एक एक मजला देईल असं म्हणतो. मग आता अजूनच ईशाच्या तोंडाला पाणी सुटतं. ती म्हणते, बाबा अहो ही ऑफर स्वीकारा तुम्ही, कारण कसं आहे ना, अहो माझी मैत्रीणसुद्धा त्या यांनी बांधलेल्या टॉवरमध्येच राहते. किती अलिशान टॉवर आहे तो आणि खरंच खूप सुंदर आहे, ॲम्युनिटीज वगैरे. हा अभिसुद्धा म्हणतो, हो बाबा ही ऑफर आपण स्वीकारायचीच आहे. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, ते सगळं ठीक आहे, परंतु हे वडिलोपार्जित आमची जागा आहे आणि इथे माझे बाबा म्हणजे माझे वडील हे अजिबात परमिशन देणार नाही टॉवर बांधायला, मग काय करायचं? तेव्हा असे सिच्युएशन आम्हाला रोजच हँडल करावी लागतात. तुम्ही फक्त याचे डॉक्युमेंट्स द्या, काय करायचं ते आम्ही बाकीचं पाहतो असं म्हणून बिल्डर आता अनिरुद्धलासुद्धा जाळ्यात ओढतो. अनिरुद्ध आता विचार करत असतो. तो म्हणतो, मग माझ्या वडिलांचं काय? मग आता त्यांना घराबाहेर कसं काढायचं ना, म्हणजे ते आपोआपच हे घर सोडून जातील, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यावेळी आता अनिरुद्धला जरा धक्काच बसतो. दुसरीकडे आता यश आणि Arundhati गप्पा मारत असतात. तेव्हा Arundhati आता कॉफी पित असते तर यश देखील.
मग आता गप्पा मारता मारता गाणं खूप छान झालं आहे, अनिशने गाणं खूप छान लिहिलं आहे, त्याचे शब्दसुद्धा खूप सुंदर आहेत असं आता Arundhati म्हणते. तेव्हा हे गाणं आपल्याला लवकरात लवकर रेकॉर्ड करायचं आहे असं आता यश म्हणतो. तेव्हा आपण कधीही रेकॉर्ड करू शकतो आता असं Arundhati म्हणते, कारण माझ्याकडे वेळच वेळ आहे. यशला आता धक्काच बसतो, तो विचारतो काय म्हणते साई तू, वेळच वेळ आहे म्हणजे रेस्टॉरंटमधून काही दिवस तू सुट्टी घेतली आहे का? मग आता ती म्हणते तसं नाही रे बाळा, परंतु काय झालं ना, या सर्व प्रकरणामुळे मला खूप मनस्ताप झाला. मिहीरने एक हाती सांभाळलेलं एवढी वर्ष रेस्टॉरंट माझ्यामुळे त्याला खूप त्रास सहन करावा लागला. तो बिचारा काही म्हणायच्या आतच आपण आपलं रेस्टॉरंट सोडलेलं बरं, कारण पार्टनरशिपमध्ये असं काहीतरी होत असतंच. अजून एक जबाबदारी नकोच आहे. तुला सांगू का, माझ्याकडे खूप काम आहे, माझी क्लासची मुलं आहे त्यांच्याकडे मला लक्ष देता येईल, गाणं आहे त्या गाण्याकडेही सुद्धा लक्ष देता येईल. अरे कामाला काही तोटा नाही, फक्त आपण केलं पाहिजे. मी आता मिहीरला सांगणार आहे मला नको आहे ही पार्टनरशिप. यश म्हणतो मग sanjana ला हवं तेच होतंय आई नेहमी. मग आता ती म्हणते होऊ दे, तिला काय करायचं ते करू दे, कुणाला दाखवण्यासाठी मी काही करतच नाही, माझ्या मनाचा प्रश्न, मला ज्या गोष्टीमधून आनंद मिळतो ना ती गोष्ट इथून पुढे मला करायची आहे. तेव्हा आता यश म्हणतो जशी तुझी मर्जी, परंतु sanjana जिंकते ना त्याचा मला खूप राग येतोय. त्यावेळी आता ती म्हणते तिच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि sanjanaचं काय रे घेऊन बसला, जाऊ दे, तिचा विषय डोक्यात घ्यायचाच नाही. त्यावेळी यश म्हणतो बरं ठीक आहे, तुला कम्फर्टेबल वाटतंय ना, मग जाऊ देत. मग आता यश म्हणतो आई, आरोही आणि मी दोघेही डिनरला चाललो आहोत, तुला यायचं का? त्यावेळी आता Arundhati म्हणते नको रे बाळा, अरे तुम्ही दोघेच जा, कारण एकदा का बाळ झालं ना खूप दिवस बाहेर पडता येत नाही, बाळाला घेऊन घरातच थांबावं लागतं. तेव्हा यश ठीक आहे असं म्हणतो आणि बाहेर जायला निघतो. Arundhati आता विचार करत राहते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये घरी कुणीच नसतं तर जानकीला आता खूपच खोकला येत असतो, त्याला खाज देखील सुटलेली असते. तेव्हा आप्पा अभिला कॉल करतात आणि विचारतात काय करू. तेव्हा माझ्या टेबलवर एक सिरप आहे, सिरप तुम्ही अर्धा चमचा तिला द्या म्हणजे बरं वाटेल असं अभि म्हणतो. आप्पा आता ते सिरप घेतात आणि जानकीला देतात. त्यानंतर कांचनला येऊन ते त्याबद्दल सांगतात. तेव्हा कांचन म्हणते त्या औषधावरचं नाव तुम्ही वाचलं होतं का? त्यावेळी आप्पांना जरा धक्काच बसतो. मग काही वेळानंतर Arundhati धावत तिथे येते आणि काय झालं असं विचारते. तेव्हा हे दोघेही खूप टेन्शनमध्ये असतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.